सोलापूर महानगरपालिकेतील दिव्यांग आणि संजय गांधी निराधार योजनेच्या सातशे सत्याऐंशी लाभार्थ्यांचा उदरनिर्वाह भत्ता बंद करण्यात आला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या निर्णयान्वये शासनाच्या अन्य कोणत्याही योजनेखाली नियमित मासिक आर्थिक लाभ घेत असलेली व्यक्ती संजय गांधी निराधार योजनेसाठी लाभ घेण्यास पात्र राहणार नाही. शासन निर्णयानुसार शासनाच्या कोणत्याही एका योजनेचा लाभ घेण्याबाबत शासन निर्णयानुसार कळवण्यात आला आहे. सोलापूर महानगरपालिकेतील दिव्यांग उदरनिर्वाह भत्ता घेणारे लाभार्थी आणि संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणारे या दोन्ही योजनांचा लाभ घेणारे लाभार्थी सोलापूर महानगरपालिकेकडील सातशे सत्याऐंशी लाभार्थ्यांचा सोलापूर महानगरपालिकेतून उदरनिर्वाह भत्ता बंद करण्यात येत असून या नावांची खात्री करण्यासाठी पालिकेच्या संकेतस्थळावर आणि कामगार कल्याण व जनसंपर्क विभागाकडील कार्यालयीन वेळेत कार्यालयात यादीतील सातशे सत्याऐंशी नावं कमी करण्यात आली आहेत. ही यादी तिथं लावण्यात आली आहे असं महापालिका प्रशासनानं म्हटलं आहे.